छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे. अलकनंदा, वरुण आणि शास्त्री तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे. खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं आणि तिथेच छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की आपण आहे ना आता कोकण भटकंती करणार आहे. म्हणजेच काय म्हणजे आपल्या कोकणातील भरपूर अशी गावे आहेत आणि गावागावामध्ये वेगवेगळ्या ग्रामदेवतेचं मंदिर असतात, म्हणजे आहेतच. आणि म्हणजे त्या त्या गावी जाऊन आपण आहे ना मंदिरांना भेट देणार आहे आणि तिथली माहिती गोळा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. असं आजपासून आम्ही सुरुवात करणार आहे. आणि आज सुरुवातीला आम्ही चाललो आहे संगमेश्वरमधील कसबा या गावी आणि तिथे एक कर्णेश्वराचं आहे ना जुनं असं मंदिर आहे, तर त्या मंदिराला जाऊन भेट देणार आहे आणि तिथली माहिती तुमच्यापर्यंत जेवढी मला शक्य होईल तितकी माहिती तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. कुठल्याही ठिकाणी असो, आता सगळ्याच ठिकाणी आपल्याला व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे काहीतरी नियम असतात मंदिरामध्ये, तर जेवढी माहिती पोहोचवण्यात येईल तेवढी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन तुमच्यापर्यंत. आणि आपल्या कोकणकर RG YouTube चॅनलद्वारे तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल आणि प्रत्येक गावोगावी जाऊन तुम्हाला प्रत्येक मंदिरामध्ये ग्रामदेवतेचं दर्शन घडणार आहे मित्रांनो. तर आत्ता आम्ही चाललो आहे संगमेश्वरला, कसबा गावी. आता बरोबर आहे आम्ही फुणगुसच्या ब्रिजवरती. दाखवतो मस्तपैकी सुंदर असा नजारा आहे. हे बघा, त्या साईडला तिकडं रेल्वेचा ब्रिज आहे, कोकण रेल्वेचा. ही खाडी आहे आणि सुंदर असा नजारा आहे. या साईडला पण बघा इकडं. आणि माझ्यासोबत आहे तात्या आहे. तर इथून आपण जाऊ डायरेक्ट शास्त्री पुलावर बाहेर पडू. इथून आपला फुणगुस मार्गे मधून डिंगणीतून शास्त्री पुलावर बाहेर पडू आपण. आपल्यासोबत आपली स्वीटहार्ट आहे आणि तात्या आहे. तात्याने पहिलं जाऊन आलेत, पण आता आम्ही दोघेच जाणार आहोत परत आणि तिथल्या मंदिराची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बघा मस्तपैकी सुंदर असा नजारा आहे. आता जाऊया इथून आपण डायरेक्ट शास्त्री पुलावर बाहेर पडू डिंगणी रोडनी. तर चला आपल्या स्वीटहार्टला घेऊन जाऊया आणि डायरेक्ट आपण कसब्या गावात भेटू. बहुतेक जणांना कसबा गाव माहिती असेल, तर तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या गावातसुद्धा ग्रामदेवतेचं कोणतं मंदिर आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, आता आपण आहे मुंबई गोवा हायवे. हा शास्त्री पूल आहे, एकच मार्ग चालू आहे. हा जुना पूल आहे इकडं आणि हा आता बंद आहे, पण गावातल्या गाड्या जातात छोट्या छोट्या. हे बघा, आणि ह्या साईडून आपल्याला जायचं आहे. ह्या साईडून उजव्या हाताला गेलात तर तुम्हाला संगमेश्वर, निवली, रत्नागिरी जाण्यासाठी रोड आहे. ह्या साईडला मुंबई गोवा हायवे, चिपळूण वगैरे, पनवेल. आणि इथून आहे ना समोर गेल्यावरती लेफ्ट साईडला कसबा गाव आहे, तर त्या साईडला कसब्यात जायचं आपल्याला. हे बघा, तर चला जास्त उशीर न करता डायरेक्ट कर्णेश्वर मंदिरात जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहे कसबे गावातील कर्णेश्वर मंदिरामध्ये. आता आतमध्ये जाऊया, दर्शन वगैरे घेऊया आधी, त्याच्यानंतर मग इथे पुजारी काका आहेत त्यांच्याकडून आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे मंदिराची. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, आधी दर्शन घेऊया, त्याच्यानंतर पुजारी काकाने दिलेली माहिती पाहूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो मंदिराचा. खूप असं जुनं मंदिर आहे त्या काळाचं आणि अशीच आपण मंदिरं फिरणार आहोत आपल्या कोकणातील गावागावातून. तर आधी जाऊया, दर्शन घेऊया आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर मंडळी, आपण कर्णेश्वर मंदिरामध्ये आलो आहे आणि कर्णेश्वर मंदिराचे जे पुजारी काका आहेत त्यांचं नाव आपण विचारून घेऊया आणि त्यांच्याकडून माहिती विचारून घेऊया आपण.
गजानन गुरु, हां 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 माझं नाव गजानन विठ्ठलिंग गुरव.
तर पुजारी काका, तुमचं नाव काय आहे?
15व्या पिढीचे पुजारी आहेत, कलेक्टरांचे पुजारी आहेत. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिवमंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हा हातोडा आणि छनीन तयार केले. एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं 3000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सामान्य ती सूर्य उगवला की 6 महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण 6 महिने जपायचे. त्यावेळेचा एक दिवस, त्यावेळची एक रात्र म्हणजे आताचे 6 महिने. अजून उत्तर ध्रुवावरती, दक्षिण ध्रुवावरती आहे 1 महिन्याचे, 2 महिन्याचे, 6 महिन्याचे रात्र, 6 महिने दिवस. म्हणून याला एका दगडाचं, एका दिवसाचं, एका रात्रीतलं प्राचीन पुरातन आणि शिल्प हस्तकलाचं आणि शिल्प पांडवकालीन शिल्पकलामय कर्णेश्वर मंदिर म्हणतात. आता वरती घ्या, एका दगडात 3 फुलं आहेत, बकुळीची फुलं आहेत, शंकराला आवडतात म्हणून कर्णेश्वरचं कर्णफूल म्हणतात. आपल्या 8 दिशा आहेत, 8 दिशांचे देव आहेत. 3 3 3 3, कॅमेरा फिरवा, 3 3 3 3, म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात आणि याला अष्टदिक्पाल म्हणतात. 8 दिशांचे रक्षक, 8 दिशांचे मार्गदर्शक. आणि म्हणून हे महाद्वार आहे. आतापर्यंत 10 अवतार झाले, दशावतार झाले. ही इकडे या, ही आडी मूर्ती विष्णूची, विष्णूच्या वरती 10 अवतार आहे. पहिला मत्स्य मासा, कूर्म कासव, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कलंकी. गौतम बुद्धानंतर कलंकी चालू झाला, सुनामी लाटा, भूकंप, करोना चालू झाला. हे अशी 5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताटं आहेत बघा, आणि ताटापेक्षा मोठी आहेत म्हणून यांना पराती म्हणतात. असे पंचकलश आहेत, घागरी आहेत आणि 5व्या घागरीवरती शिव पार्वती आहे म्हणून तिथे पूजा करायची. हे बघा शंखांच्या कळ्या बनवल्यात, म्हणून आपल्या घरातले देवाऱ्यातले शंख वाजतात, झाडावरच्या कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. म्हणून शंखाने संशय घ्यायचा नसतो. शंख वाजतात, कळ्या फुलतात, त्याला ब्रह्मतत्व म्हणतात. त्या कळ्या घ्या, ब्रह्ममंत्र म्हणतात. हे नरकासूर कीर्तिसूर राक्षस आहेत. दिवाळीला आपण पायाखाली मारतो ना, ते हेच ते राक्षसांचं आणि शंकरांचं युद्ध झालं. राक्षसांनी शरणागती पत्करली आणि शंकरांकडे काय मागितलं? कायमचं पायाखाली स्थान मागितलं. श्रद्धा आणि भक्ती, म्हणजे राक्षस पण शिवभक्त होते, म्हणून यांना पाय लावून आत यायचं. आपण दिवाळीला पायाखाली मारतो ते हेच ते. हे देवांचं बसायचं आसन आहे. आपल्या घरी आपला सोफा असतो तसा देवांचा सोफा आहे बघा. त्यानंतर खांबावर बघा पार्वती माता आहे, ठीक आहे, पार्वती माता आहे, महाकाली आहे, इकडे डोक्यावर गणपती आहे. आबा तो गणपती आहे दिसला खांबावर बघा, हा गणपती आहे.
हो, दिसला.
इकडे सरस्वती आहे, हा ते बघा सरस्वती आहे. बसून देवांचे खाली पाय लागायचे, उभं राहत नाही, फुलं डोके लागायचे. भीम 14 फूट उंच होते, आपल्या दुप्पट. आपली छाती आहे ना पांडवांची कंबर. आता इथून 20 किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ते छत्रपती संभाजींची सासरवाडी, येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले की 5 मिनिटं लागतील. इथून खाली गेला की पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे. अलकनंदा, वरुण आणि शास्त्री तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं आहे, खरं संगमेश्वर हे आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथेच छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या राजवाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला आणलं. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे भीमा भामा इंद्रायणीचा. तिथे संभाजींची हत्या झाली, तिथे समाधी आहे. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वर. पण कोकण तळ, तळ कोकण, गमिनी गावा, कसबा संगमेश्वर, ते हे कसबा संगमेश्वर हे.
10 फूट खोल आहे, खाली उतरू नका. आता इथून 40 किलोमीटर मार्लेश्वर आहे. उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे. कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं दर्शन मिळतं. हस्तकलेचं आणि शिल्पकलेचं उत्कृष्ट मन असलेलं हेमाडपंथी कर्णेश्वर मंदिर हा तातोडा छनीन तयार केलेला आहे. आणि आता पलीकडे सूर्यदेव आहे, ही पूर्व दिशा आहे. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहे. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून आपण सकाळी उठल्या उठल्या सूर्यदेवांचं, उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं. कसलाही शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्या छाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. या गुरुदेव दत्त. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनंच पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी आहे, ती पहाट होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपानं ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पहाट झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवले, नंतर निघून गेले. कौरव पण पांडवांच्या पाठीवर होते. कौरवांना जर सापडले असते पांडव तर परत 12 वर्ष पांडवांना अज्ञातवासात जायला लागलं असतं. म्हणून ह्याला वरचे कळस झाले नाही आहेत, शिखर झाले नाहीत. तोपर्यंत जाखमाता देवी पहाट होण्यापूर्वीच कोंबडीच्या रूपाने कोरटं ओरडली, कारण तिचं सत्व कमी होईल, तिचं महत्त्व कमी होईल, म्हणून इथे प्रतिकाशी झाली नाही. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. आणि पांडव जेव्हा अज्ञातवासात होते ते धनुर्विद्या घ्यायला परशुरामकडे होते, तेव्हा त्यांचे ते वास्तव्य होता. ओम नमः पार्वती पदे हर हर महादेव.
महादेव.
5 पांडवांची 5 ठिकाणी 5 ताट आहेत. आता आत या. हरे ओम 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 हरे ओम. आता ही पूर्व दिशा आहे. पूर्व दिशेला आपण बघितलं आठी दिशांचे देव आहेत, म्हणून देवांचा देव महादेव म्हणतात. दक्षिणेला मंदिराची प्रतिकृती आहे. नंतर बघा दारावरती, उत्तरेला दारावरती समुद्र मंथन आहे, पश्चिमेला महादेव आहे. आणि मंदिराच्या पाठीमागचा फोटो काढला तर कोणाचं गोलाकार गोपनीय बांधकाम आहे. आणि इथे शिष्य विष्णू आहे, महालक्ष्मी आहे, ब्रह्मदेव आहे आणि महेश. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं दर्शन ह्या देवळात होतं, बाकी कुठल्या देवळात होत नाही. कारण ब्रह्मदेवांची मूर्ती पुष्करला आहे, त्याच्यानंतर इथं आहेत. नंतर फोटो घ्या. आणि ब्रह्मदेव आहे म्हणून पलीकडे सूर्यदेव आहे, म्हणून ह्याच मंदिराला मगर आहे, मगरीवरती मंदिर आहे. ही गंगा जाते तिथे मगर आहे आणि मगरीवरती मंदिर आहे, म्हणून ह्याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. नंतर संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. इथली प्रदक्षिणा आणि काशी प्रदक्षिणा सारखी म्हणजे काशीचं पुण्य मिळतं, म्हणून याला प्रतिकाशी, दक्षिण काशी असं म्हणतात. सूर्योपासक कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर मंदिर. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव. आता आत या. हे ध्यानगृह आहे. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली. आज शिवमूर्ती आहे, गाभारा आहे. हे ध्यानगृह आहे. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केलेली. वरती श्रीयंत्र आहे बघा, गोल आहे, गोलमध्ये चौकोन आहे, चौकोनमध्ये त्रिकोण आहे, त्रिकोणमध्ये परत चौकोन आहे बघा. हा, त्याला श्रीयंत्र बोलतात, श्रीयंत्र. हा, इथे छत्रपती संभाजीने पूजापाठ केली. हे बघा, हे कळस, फोटो घ्या. हे कळस झाले नाही त्यावेळेला. हे जर कळस त्यावेळेला झाले असते तर आज इथे प्रतिकाशी झाली असती. ती होऊ नये, आपलं महत्व कमी होईल. प्रतिकाशी झाली तर काशीचं महत्व कमी होईल. म्हणून जाकमाता देवी 5 महिन्यापूर्वीच कोंबड्याच्या रूपाने खोटं ओरडली. तुमच्याकडे जाका देवी आहे आणि इथे जाकमाता देवी आहे. हा, तुमचं नाव सांगा.
राहुल दिपक घवाळी.
तुमचं?
आकाश गव्हाळी.
या कुटुंब हात जोडा. या कुटुंब भावपूर्ण भक्तीपूर्ण दर्शन घेतले, कर्णेश्वर पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख, शांती, समृद्धी, आनंद लाभून दे. जे काही त्यांच्या मनात इच्छा आहेत, मनोकामना आहेत, सगळ्यांच्या पूर्ण करा. अडीअडचण काय असेल दूर करा. ज्या ज्या वेळेला अडचणीला हाक मारतील, हाकेला उभे राहा, असे सेवा करून घ्या. कृपादृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पदे, हर हर महादेव.
महादेव.
गुरुदेव दत्त.
दत्त.
शिवाया संभार करा.
समर्थ.
हर हर महादेव.
मित्रांनो, हे आहे कर्णेश्वर मंदिर. अगदी जुनं पुरातन काळातील मंदिर आहे आणि अगदी गुरुजींनी सांगितल्या माहितीप्रमाणेच मंदिर आहे तसंच आहे अजून. इकडे पण एक छोटंसं मंदिर आहे, दर्शन घेऊया आपण आणि मग आजूबाजूचा परिसर दाखवतो. तुम्हाला परिसर दाखवतो आजूबाजूचा. बघा मंदिर बघा, आणि कोरीवकाम केलं आहे ना, आहे तसंच आहे त्यावेळेचं कोरीवकाम. इकडं तात्या आहे, आकाशला होता आपल्यासोबत. समोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे. गणपती बाप्पाचं पण दर्शन घ्या सगळ्यांनी. गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे पूर्ण नक्षा आहेत ना, त्यांची नावं दिलेली आहेत वरती. मंदिर दाखवतो तुम्हाला आता. तर मंदिर दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
हर हर महादेव. सदानंद हर हर महादेव. हर हर महादेव, हर हर. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम शिव षडाक्षर स्तोत्र. सौराष्ट्रे सोमनाथं श्रीशैले मल्लिकार्जुनं पूजनीय महाकालम ओंकारमलेश्वरं पर्यावचनाथं च नागेन्द्रं सेतुबंधे रामेश्वरं नागेशं द्वारकामणे वारणाक्षां कृष्णं त्र्यंबकं गंगतटे हिमालय तु केदारे भूषुषुं शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रतापति नरा सब्जन्मं कृतं पापं स्मरणेन नश्यति इति द्वादश ज्योतिर्लिंगाय नमः, द्वादशलिंगाय नमः, द्वादशलिंगाय. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुक्ती झाली. कारण सिंधू दुखारी तुझवीन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरी नंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश सदाशिव व्यापक तापहारी तुझवीन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा ज्वाळा मनाचे परी शिवंत्रमाळा पंचाक्षरी ध्यान पहाध्यानी तुझवीन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनविलासे ब्रह्मांडी गोळी असून दिसे बिल्लीवान शिवचारी तुझवीन शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाविजाची शोभा जडीत वरी कोंकणीची श्रीदेव दत्त दुरितांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी पिटला प्रपंच तुटली उपाधी शुद्ध स्वरे गरजते वेदचारी तुझवीन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, कर्पूर गौरी गिरिजा विराजे हळाहळे कंठ न्यासाजे दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी तुझवीन शंभो मज कोण तारी. एकांत येरे गुरुराज स्वामी चैतन्य रूपी शिवसौख्य नामी शिंदोद्या साल भारी तुझवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थाशी जाऊ नको, योग्य अभ्यास नको, रतमुख नको, तीव्र तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टाशंकू नको, ज्याचे आसमणी पतित तरती तो शो शंभो सोडू नको, तो शो शंभो सोडू नको, तो शो शंभो सोडू नको. नमः पार्वती पदे हर हर महादेव गुरुदेव दत्त. अशी त्रिकाळ प्रार्थना होते.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे. मंदिराची व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली असेल. पुजारी काकांनी पूर्ण माहिती दिली आहे मंदिराची. व्हिडिओ पूर्ण बघा, जर बघितला तर स्क्रोल करू नका. आणि खूप छान असं मंदिर आहे. आणि इथे आहे ना एक बोर्ड लागला आहे की प्री वेडिंग आणि पोस्ट वेडिंग शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे. आणि असे शूटिंग करताना आडायला शूटिंगचे साहित्य जप्त करण्यात येईल, कारण देवाच्या ठिकाणी असं अयोग्यच आहे मित्रांनो शूटिंग वगैरे करणं प्री वेडिंगचे. तर अगोदर शूट व्हायचे पण आत्ता नाही. इथे बोर्ड पण लागलं आहे. तर कधी आलात तर शूटसाठी येऊ नका, मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी या. मंदिर खूप सुंदर आहे. आणि व्हिडिओ थांबवतो म्हणजे पुजारी काकां 35 वर्षापासून इथे या मंदिराची सेवा करतात. तर तुम्हीसुद्धा या इकडे आणि तुम्हालासुद्धा माहिती देतील ते. आम्हाला जशी माहिती असेल तशी तुम्हालासुद्धा माहिती देतील. खूप छान असं मंदिर आहे कर्णेश्वराचं, कसब्या गावातील. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ थांबवतो आहे. आणि काकांनी सांगितलं इकडं गरम कुंड पण आहे, तर आम्ही तिकडे आता गरम कुंड बघण्यासाठी चाललो आहे. तर ते कुठं आहे ते आता शोधत शोधत जाऊ आपण तिकडे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि गरम पाण्याचं कुंड आहे ना ते आपण बघायला जाणार, त्याचा व्हिडिओ दुसरा येईल. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. कोकण भटकंती सुरू झालेली आहे आणि अजून पण तुमच्या इथली मंदिरं वगैरे असतील तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तिथे जाऊन भेट देऊ मंदिरांना आणि दर्शन घेऊ. तर चला आताचा व्हिडिओ थांबवतो आहे. टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय.